कोल्हापूर जिल्हा करवीर दिला, वसगडे गावात नंदीवाल्याच्या माळाला, दुर्गा माता देवी हित बसली गादीला, त्या देवीच वरदान सर्वाला, राजा राम आजा नंदीवाल्याच्या घराला, अशोक दादा मुलगा व त्यांच्या पोटाला, सवित सविता ताई पत्नी म्हणून आली जोडीला, सुखाचा संसार तिने वाढविला, स्वप्नील मुलगा एक वंशाला, दोन व बहिणी आहेत एक भावाला, राणी आणि यशस्वी नाव दुगीला, राणी आणि यशस्वी नाव दुगीला. श्री विठ्ठल देवाचा वरदहस्त माझ्या शिरावर, वेळ नको निंबाड्या मारता पडोलावर. अन सुंदरान मांडल सुमयारान मांडल, सुंदरान कुणाला सुमयारान कुणाला. हरिहर जोडीला माझ्या विठ्ठल बीरू दोघाला, हरिहर जोडीला माझ्या विठ्ठल बीरू दोघाला.
पंढरीच्या धन्याला, कल्लेश्वर देवाला, भगतीच्या पुतळ्याला, नारायण गावड्याला. कलियुग संताला, या संत बाळू मामाला, मेंढराच्या देवाला, मेंढराच्या मालकाला, इंडियाच्या मालकाला, इंडियाच्या मालकाला, संत बाळू मामाला, यावं मसायाला. मी मारली कुणाला, करण्या माझ्या लाडीला, मी मारली कुणाला, करण्या माझ्या लाडीला. चिचणी सूर नगराला, या चिचणी सूर नगराला, आका माझ्या माईला, आका माझ्या माईला. याव आका सायाला, गाता गळा दियाला, याव आका सायाला, गाता गळा दियाला. या मार्गाला वावी सुटाण्याचा ज्ञान, पहिल्या सत्य योगाला देव बळा झाला, सत्य योगाला देव बळा झाला. सुरया नगराला, चिचणी सुरया नगराला, चिचणी नगराला, चिचणी सुरया नगराला.
व्हिडिओ करत बस, बंद बंद करू नको, चालू कर.
आता माझ्या या मायवा बहीण माझी एकवा, लागली रैवास करायला, लागली रैवास करायला, रैवास करायला लागली, रैवास करायला. लागल आणि दिवस लागल सरायला, दिवस सरायला आणि दिवस लागल सरायला. या संसाराचा गाडा मला बाई वडाला, दोन पावला गणपती मला जायचं गडाला. हे रामा पहिलं सत्य युगाला देव भोळ्या राजाला एकवानी माकवा जोडीच्या दोन भणी जसं निघून गेल्या चिंचणी सुर नगराला भर भर दुपारच्या पाऱ्याला लहान ताना बाळू तडीच्या काकला आका मायवानी एकवाना या चिंचणी सुर नगरामध्ये रहिवास केला त्या जाग्याला.
त्या जोडीच्या बहिणीने रहिवास मांडला होता चिचणीसूर नगराला त्या जाग्याला.
जसं म्हणीला या वाट चाल करायला कुणाच सुद्धा भर दुपार पाऱ्याला दार उघड दिसना तेनाला लागल्या उच्या गावात येडा मारायला. दुपारचा दिवस गेला तीन सांज वेळेला दिनमाला आता बुडत्याल्या वेळेला निघून गेल्या चिंचणीसुर गावाच्या तामदाला.
निघून आता या
गेल्या निघून गेल्यात चिंचणीसुर या नगराला गावाच्या मैदानाला. हिराबाई व जैनीला जैनीच्या वाड्याला, हिराबाई व जैनीला जैनीच्या वाड्याला. हिराबाई व नेत्राला नेत्रान पायली दोन मागा बहिणीला, दोन मागा बहिणीला. जसं हिराबाईना नेत्रान पाहिल्या एकवानी माकवा यो लहान ताना बाळा जावळाचा मारल्या होत्या काकला निघून चालल्या होत्या रस्त्यानं या जैनीन या जैनाच्या बाईनं मग हिराबाईनं नेत्रानं बघितली हाई मारली या दोन फणीला.
कुठल्या ग बाई तुम्ही गावच्या, कोण कुठल्या गावच्या नारी, कशाच्या पायात ह्यो लहान ताना बाळ जावळाचा, अगं सूर्याच्या किरणानं त्या बाळाची लागल्या आता जावा चमकायला, सोन्यासारखं लागली दिसायला. शोभा घेऊन तुम्ही कुठं चालायचा आजच्या तिन्ही सांजा आता वेळेला.
असं हिराबाई वाणी लागली होती एकवा आणि माकवाला बोलायला.
ए कुठं जाणार तुम्ही ह्यो बाळ घेऊन आज, कुठं राहणार आणि कुठे खाणारा? असणाऱ्या दोन भणी लागल्या बोलायला. काय सांगायचं मावशी, आम्ही देहूवरच्या नारी, ह्यो लहान तानाबा काकड मावरा आम्ही लावले आता फिरायला. ते लागले होती हिराबाई बोलायला. काय सांगायचं पोरीनं तुम्हाला, आजची दिवस रामाची यात्रा करा, माझ्या घरवाड्याला या, माझ्या सोप्यात बसा, जे माझ्या मिळते ते तुम्ही खावा आणि उद्या सकाळी निघून आता जावा.
असं मामा हिराबाई वाणी लागली होती एकवा माकवा बहिणीला बोलायला.
ए लागली दोन बहिणीला सांगायला, बहिणीनी विचार केला मनाला, निघून गेलं हिराबाई जैनीच्या वाड्याला.
हौद
जसं हिराबाई जैनीनं पाण्याचा तांब्या दिला, चुळा आणि चुळ भरल्या, त्या असणाऱ्या मावशीनं स्वयंपाक तयार केली घरात वाड्याला.
आणि आज हिराबाई वाहिनीनं स्वयंपाक तयार केला होता त्या जाग्याला.
आणि घर मगाया बघा वाड्याला, आणि घर मगाया बघा वाड्याला.
बघावा
स्वयंपाकाव बघा केला या, स्वयंपाकाव बघा केला या. जेवायला खायला, जेवायला खायला दोन बघाल्या आता बहिणीला, दोन बघाल्या बघा बहिणीला. जेवायला बघा वाढलं, जेवायला बघा वाढलं. जसं रामया असणाऱ्या हिराबाई जैनीनं जेवण भोजन तयार केली, या दोन बहिणीला जेवायला घातली.
हौद
असणारी एकवानी ही माया का दोन बहिणींनी जेवल्या, ह्या लहान बाळाला दुधाचा वाटका दूध दूध कबर पाडलं. रामाची यात्रा काढायची ह्या आता जैनीच्या वाड्याला, म्हणून त्या झोपे गेल्या त्या पहिल्या त्या युगाला.
या हिराबाई वाहिनीच्या वाड्याला अक्का मायवान बहिणी एकवा झोपी गेले होते त्या जाग्याला.
ए रामाची रात्र आली सरपाय सपायला आणि बरोबर बाराच्या टायमाला.
हौद
रामा अरे बोलता आली का मायवाच्या मनामध्ये का फायदा खेळायला. जर असला वाडा असता आम्हाला, जर घर असता आम्हाला, आम्ही राहिलो असतो निवांत त्या जाग्याला. आका मायवाची इच्छा झाली चिंचणीसूर नगराला. हे असणार त्या लहान तान्या बाण म्हणजे त्या सुरुवातीच्या बाण तान्या बिरुदेवाना अंतरे ओळखलं. भणीच्या मनात काय लागले खेळ खेळायला. ह्यो तर बाळ लहान ताना पाण्यामध्ये बारका होता. त्या बाळाला हे कळालं, बाळानं काय केलं त्या जाग्याला.
आणि लहान तान्या बाळानं काय केलं होतं मामा त्या जाग्याला?
या भणीची इच्छा पाहिजे पुरा करायला, भणीसनी वाडा पाहिजे मिळवून दियाला, भणीच्या मनासारखे पाहिजे हुयाला. म्हणून रामाच्या बिरदेवान मजानीच्या रातीला काय केला विचार मनाला. ही असणारी जैनाची जर मावशी पाच पंच गोळा केली या चिंचणीसूर नगराचं, तर ते पंच म्हणा ह्यो वाडा हिराबाई जैनिनीचा हाया, ह्यो वाडा ह्याच्या नाव म्हणतील. ह्याच्या मोबदला तोंडी काय ठेवायचं नाही आज तागायत रामा.
होय
सत्ययुगाला तेच घडले, आता कलियुग तेच आहे.
होय, चालत नाही.
तोंडी काही कुणा चालत नाही. हे घर माझं ते घर नाही, कागदपत्र पाहिजेत.
होय.
तवा त्या सुरुवातीच्या बाल लहान तान्यानं तांब्याचा दगड धरला हाताला. जसं जसं वाड्याचं वर्णन, जो वाडा कुणी बांधला या त्या वाड्याला किती खुट्टे आहेत, त्या वाड्याला किती दिवळे आहेत, चौकट या किती आणि दार कशी सर्व सारे तांब्याच्या दगडावर लिहून ठेवला त्या जाग्याला.
हो
याला या लागला वे रामायाच्या या रातीला वे, रामायाच्या या रातीला वे, रामायाच्या या रातीला वे. कोल्हापूर या जिल्ह्याचा वे करवीर या आधीचा वे, कोल्हापूर या जिल्ह्याचा वे करवीर या आधीचा वे. सगळ्या या गावाचा वे नंदीवाल्या या माळाचा वे, सगळ्या या गावाचा वे नंदीवाल्या या माळाचा वे. अशोकचा या नावाचा वे, अशोकचा या नावाचा वे, मुलगा आहे या गुणाचा वे, राजा रामया अंदाचा वे. नंदीवाल्या या कुळीचा वे, नंदीवाल्याच्या कुळीचा वे, भगत माझ्या या देवाचा वे, भगत माझ्या या देवाचा वे. आलेल्या या ववीला वे, शक्ती वेगा या प्रमाण वे, भक्ती केली या देवाला वे, भक्ती केली या देवाला वे. ए जसं रामाया तान्या बाणानं तांब्या या दगडावर लिहून ठेवला पहिल्या सत्ययुगाला, ही रामाची रात्रा सरली सवळच्या पाऱ्याला. असणाऱ्या जैनाच्या मावशीनं हिराबाई वाणीनं अरे ऊन पाणी दिली चुळा चुळ भरायला, तोंड धुयाला एकवा माकवा तांदुली चा केली चा दिली पियाला. सव्वाचा दिवस लागला उगवायला आणि या दोन बहिणीला काय लागली हिराबाई जैनाचा बोलायला.
आणि मा काय लागली होती हिराबाई वाणी या जोडीच्या बहिणीसनी बोलायला.
ए बायानो रामाची रात्र काढलाय माझ्या वाड्याला, ह्यो तुमचा लहान ताना बा सोन्याच्या जावाचा बा ह्यो बा या संगतीला तुमच्या तुमच्या मार्गाने तुम्ही जावा. ही असणाऱ्या का मायवा भन एकवा दुगीला आल्या बोलायला. ए म्हातारे कुणाला घरात आल्या तू बाहेर काढायला, विचार कर पहिला, असं लागल्या होत्या हिराबाई वाणीला आता बोलायला.
आणि असं लागल्या होत्या जोडीच्या बहिणी बोलाय त्या जाग्याला.
ए हिराबाई वाणीला बोलायला ग बायानो सांगतोय का तुम्हाला मी रामाची रात्र ह्यो लहान ताना बाळ बघून अगं माझ्या घरात काढण्यासाठी बोलवलंय तुम्हाला, आणि तुम्हीच काय लागला मला जा विचारायला. अगं हे घर माझं आणि मी ह्या घरात राहणार, तू आल्या या मार्गाने निघून जा म्हणल्यावर या असणारी मायवा लागली बोलायला. तुझं घर कशावर घर माझं आहे, माझं घर म्हणल्या पेटाला वाईट वाटलं हिराबाई जैनीला त्या पहिलं सत्य युगाला जीवाला वाण्याच्या त्या बाईला हिराबाई
वाईट वाटेल
घर माझे म्हणत्याला काही कराव दैवाला. वाटल जीवाला आलं पाणी डोळ्याला. या निघून गावयाच्या या मधाला वडीच्या या तोंडाला जाऊन बोलायला लागली गावाच्या काया पंचाला. जसं रामाई हिराबाई वाणी रागाच्या भरात पळधाव करत निघून गेली. चावडीच्या कट्ट्याला जाऊन लागली गावच्या पंचायत लोकाला बोलायला. कुठल्या कोण आल्या ता करतीने सांजवेला माझ्या घरामध्ये मी जागा दिलोय त्याला, ते वाढत माझं लागल्या तर म्हणायला हाकलून काढून चला त्याला आजच्या आता दिवसाला.
असं हिराबाई वाणी लागली होती पंचायतनी बोलाय त्या जाग्याला.
हे असणाऱ्या त्या पंचायतच्या लोकांनी संधी शिपाई लावून दिला त्या हिराबाई जनिनीच्या वाड्याला. असणारा संधी निघून गेला. रामा जाऊ लागला बोलला का मायवाला, हे मायवानी हे कवा सांगतोय का तुम्हाला, शोवाडा आहे त्या हिराबाई जनिनीचा, तुम्ही लागला जा कब्जा घालायला दांडगावा लागला हे दाखवायला, ह्या वयातनं बाहेर पडायचे तुम्हाला बोलून चला चावडीच्या तोंडाला. अरे असणाऱ्या का मायवाला बोलायला, हे संधी शिपाई सांगतो ऐक तुला मी नाही कुणाच्या बापाचं खायला, अरे नाही मला भ्या कशाला, मी जर माझा वाडा नसता तर कशाला मोठं बोलला असतो. सर येतो तुझ्या त्या पंचायतीवर म्हणली आणि आका मायवा वाट चाल करत तांब्याचा दगड हातामध्ये धरली आणि निघून गेली रामाच्या पहिल्या सत्या युगाला.
आणि काका मायवा निघून गेले होते चावडीच्या कट्टाला आणि पंचायतनी काय लागले होते बोलायला.
ए विचार केले मनाला आणि जाऊन लागली चावडीच्या तोंडाला उभा राहायला. जसं लागली होती सर्व सारी संधी शिपाई बोलायला, ए आका मायवा सर्व सारी तुला बोलायला उत्तर द्यायला आका मायवाला रामा. अरे तांब्याचा दगड हातामध्ये धरायला लागली होती आरसा दाखवायला. या आरशामध्ये नाव कुणा कुणाचं कुणाच्या नावावर वाढाय बघा. या असं म्हणल्या पेटाला सर्व सारी पाच लोक होती ती पंचायतीच्या जागेला संधी शिपाई सुद्धा नेत्राला लागलं बघायला. हिराबाई जैनीला आलं बोलायला, ए हिरा मावशे असा पुरावा तुझ्या पशी काय काय दावाच्या त्या दिवसाला.
आणि लागली होती असं बोलायच्या जाग्याला
कोल्हापूर या जिल्ह्याला हातकणंगले तालुका तालुक्याच्या या बाजूला हुपरी बघा या गावाला. तालुक्याच्या या बाजूला हुपरी शहर या गावाला रवींद्र रामचंद्र शिंदे याच्या या घराला. या जाची आठवण या काढून त्यांच्या मग पत्नीनं चालल्या या वरीला. या प्रमाणे भक्ती केली या देवाला वाजे घाट जगताला जातो माझ्या या मार्गाला.
ए जसं रामा असणार त्या एकवानी माकवान तांब्याचा तगडा फुड्यात टाकायला हे संदेशी बाई लागलं बोलायला हिराबाई जणीला, हे हिराबाई मावशी तुझ्याकडे असा काय पुरावा आहे काय दावाच्या दिवसाला? असणारी हिराबाई जणी लागली बोलायला, काय रे बाबा सांगायचं तुम्हाला, ह्यो दुई आणि दुई वाडा माझा या ठाव आहे सर्वाला, पण आजच्या दिवसाला ह्या कुठल्या कोण आल्या ता ह्यो वाडा कसा नावावर करून घेतल्या हे कळना मला, हे कुठलं यांचं ताब्याचं दगड हे काय कळना, असं लागल्या होत्या बोलायला. पण भन एकवानी मायवा लागली जोरानं सांगायला, जर लिखी आहे तेच खरं पाहिजे धरायला, सर्वांचा ना इलाज झाला त्या चिंचणीसूर नगराला रामा आणि सर्वांनी वाडा कुणाच्या ताब्यात दिला त्या पहिलं सत्ययुगाला.
आणि आणि कुणाच्या वाड्यात दिला होता त्या जाग्याला.
ए असणारा वाडा या का मायवाच्या आणि एकमाच्या ताब्यात दिला त्या जैनाच्या बाईला. मागचं पुढचं कळना काय करायचं नशिबाला होतं ते वाडा गेला. अरे असणारे या का मायवा कदल काय आईच झाड आया. आका मायवानं विचार केली म्हणाला हिरा मावशे अगं नाही अशी सोडणार तुला मी वाड्यावर या जाग्याला, ह्या वाड्यामध्ये तुला सुद्धा मान पाहिजे द्यायला आम्ही सुद्धा राहणार. अगं तुझा पुढा खालता आणि माझा पुढा वरत या चिंचणी सुरात नगराला.
बोलाई बोलाई लागला सांगाई लागला.
काही माय वाया काही मायवा हिराया बाई लाली मानव मानया दिली सुरया नगराला चिंचणी सुरया नगराला. जसं या का माहेवाला कळकळ आली हिराबाई जैनींची खरोखर वाडा या मावशीचा आहे आम्ही लागले बळकवायला, पण हिला सुद्धा नाही सोडायचं, आमच्या संग हिचा सुद्धा उद्धार झाला पाहिजे दुह्यानी दुईला. म्हणून आका मायवान रामा अरे त्या चिंचणीसूर नगराला गावाच्या मधाला हिरा मावशीला मान दिला. हे हिरा मावशी तुझं तोंड खालतं आमचं तोंड वरत, जे भगत येतील पहिला तुझं दर्शन घेतील मग माझ्या दर्शनाला येतील, असं आका मायवानं पहिलं सत्ययुगाला मान दिली त्या चिंचणीसूर नगराला. आका मायवाचा आणि हेकवाचा रेवा चालू झाला त्या आता जाग्याला.
आणि आज तागायत असं घडायला लागले त्या जाग्याला.
आणि सुंदर या मांडल उभा राहिल्या जाग्याला.
या गाऊया, देवा सेवा करूया, देवा सेवा करूया, देवा सेवा करूया. जाऊ दे दुसऱ्याला शैल विकाराला, जाऊ दे दुसऱ्याला शैल विकाराला. गावाचा मामा नावाचा कुलाचा माझ्या माझ्या गुरुचा, या गावाचा कमलाच्या कुळीचा, सुंदरच्या नावाचा तू माझ्या संघाचा, माझ्या जोडीदार वसगडे गावाचा, मामा नावाचा धनगराच्या कुळीचा, गेला होऊन कीर्त माग ठेवून, दिवस स्वर्गवासी झाला या. गुरु नाव घेऊन सुंबरान रंगल, जाऊन दे दुसऱ्याला माझ्या जोडीदाराला.